छावा चित्रपट आला आणि आजपर्यंत किती खोटा इतिहास आपल्याला शिकवला गेला याची जाणीव झाली. आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य, त्यांचं बलिदान आज खऱ्या अर्थाने आपल्या समोर आलं. त्यांचा इतिहास अतिशय चुकीच्या पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचवला गेला होता आणि आत्ता सुद्धा अनेक वादविवाद सुरूच आहेत. पण आपल्याला जो इतिहास शिकवला त्यात aurangzebलाच मोठं केलं. मुघल बादशाह कसे चांगले होते, त्यांच्या लढाया, हे सगळं दाखवण्याचा सातत्याने प्रयत्न केला गेला. अजूनही अनेक लोकांचं aurangzebवरचं प्रेम काही कमी होत नाहीये आणि अशीच एक घटना आता समोर आली आहे. औरंग्याप्रेमी गाईडला पर्यटकांनी चांगलाच इंगा दाखवलाय. आता नेमकं काय घडलं हेच आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी bageshree parnerkar आणि aakar digi nine कट्ट्यावर सगळ्यांचं स्वागत करते. chatrapati shivaji maharaj जयंतीनिमित्त agra किल्ल्यावर विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि शिवजयंतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे वीस फेब्रुवारीला एक गट agra किल्ल्यावर आला होता आणि त्यांनी युपी टुरिझमच्या सागीर बेगला गाईड म्हणून सोबत घेतलं. आता गाईडचं काम काय असतं तर त्या जागेचा खरा इतिहास सांगणं. त्याने सर्वप्रथम agra किल्ल्याची माहिती दिली. छत्रपती शिवाजी महाराजांना agra किल्ल्यात कशा प्रकारे ठेवलं होतं हे सांगितलं. पण हे सांगताना aurangzebला महान शासक असं त्याने सांगितलं आणि आपल्या राजांबद्दल चुकीची माहिती द्यायला सुरुवात केली. पर्यटकांच्या हे लक्षात आलं. शिवप्रेमी पर्यटकांना हे काही सहन झालं नाही, अर्थात कोणालाच होणार नाही आणि कोणीही हे सहन करायचंच नाही. पर्यटकांनी त्या गाईडला चांगलाच इंगा दाखवला. त्याला agra किल्ल्यातून बाहेर काढून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर माफी मागायला लावून नाक घासायला लावलं आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या चांगलाच व्हायरल होतोय. तो व्हिडिओ पाहूया. त्याने नाक घासून माफी मागितली खरी, पण सुरुवातीला तो माफी मागायला काही तयार नव्हता. पण शिवप्रेमी पर्यटकांनी त्याला चांगलाच धडा शिकवला. या अशा औरंग्याप्रेमी लोकांना तिथल्या तिथे त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. म्हणजे हे लोक अशा प्रकारे चुकीची माहिती देऊन दिशाभूल करतात आणि खोटा इतिहास पसरवतात. अशा महत्त्वाच्या ठिकाणी खरं म्हणजे गाईड ठेवताना त्यांना पूर्ण माहिती आणि खरा इतिहास शिकवला पाहिजे, त्यांना पूर्ण ट्रेनिंग दिलं पाहिजे. कारण बाहेरच्या देशातून अनेक लोक या ठिकाणी येतात. अशा वेळी हे लोक खोटा इतिहास सांगतात आणि तोच खोटा इतिहास घेऊन अनेक लोक जे असतात, अनेक पर्यटक असतात, ते जातात. त्यांच्या डोक्यात एक वेगळीच इमेज तयार होते. पण आपल्या राजांचं शौर्य इतकं महान आहे की कितीही औरंग्याप्रेमी असले ना तरी त्यांच्या पुढे ते शौर्य कधीच झाकोळणार नाही. पण अजूनही आपल्या आजूबाजूला असे औरंग्याप्रेमी लोक वावरतात, हेच एक दुर्दैव आहे.
तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय हे नक्की कळवा. आणि आपल्या या कट्ट्यावर आपण अशाच वेगवेगळ्या इंटरेस्टिंग विषयांसह भेटणार आहोत, पण त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. आजच चॅनल सबस्क्राईब करा आणि कोणत्या विषयावर तुम्हाला माहिती ऐकायची आहे हे सुद्धा नक्की कळवा. धन्यवाद.